नेहमीच फ्री. तर त्याच्यासाठी पण मी एक व्यवस्था केली आहे, ती पण याच्या आतमध्ये एक मॅग्नेट आहे, एक जम्बो लाट आहे, ते जम्बो लाट. एखादा पिळवस नाही आला, काळून राहिला चालेल. आज कोणाला सोडायचं नाहीये. काही शब्द काय वापरला तो मगाशी? हा, समाधान वाटलं, समाधान. बापरे. ए, सागर सावकाश. भरपूर गाळायला लागला, कचरा बघ त्याला.
हम्म कचरा भरपूर आहे.
हा, आता समुद्र सगळं आहे ना पोटातलं बाहेर फेकणार.
आता समुद्र, हा समुद्र उतरतोय ना.
आव्हान दररोज असतो ना तुझ्या स्पॉटला.
हो, तो माझा मित्र आहे तिकडे शुभम.
हा, शुभम, शुभम भांडे. आणि नेहमीप्रमाणे आज आपला सेफ्टी टॉक झाला, बरोबर आहे ना?
हो,
आम्ही दररोज आहे ना जेव्हा निघतो तेव्हा सागर मला एक सेफ्टी टॉक देतो, जो कंपनीमध्ये दिला जातो ना कामगार लोकांना, सुरक्षित कसं जायचं. त्याच्यात सागरचं एकच ऑब्जेक्शन आहे, जे सागरच्या पायात शूज दिसतात ना तसे माझ्या पायात नाहीयेत, चप्पल घालून येतो. त्यामुळे त्यांनी मला महत्वाचं सांगितलं, जर तुला आतमध्ये यायचं असेल याच्या पुढे तर तुला ते शूज घ्यायलाच लागणार आहेत.
ते तू घ्यायला पाहिजे.
या मुहूर्त काहीतरीच गुजळतोय आणि पाणी थोडं गढूळ वाटतंय. त्या गढूळ पाण्यालाच मासे असतात, मोठे मासे. आणि एक दुसरी गोष्ट सागरने सांगितली, तुझ्या हातात कॅमेरा सोडला तर दुसरी कुठलीही वस्तू असा कामा नये, मोबाईल पण असा कामा नये. कारण त्यांनी काय होतं, अनबॅलन्स जेव्हा होतं ना तर एक हात आपला फ्री राखतो, नेहमीच फ्री. तर त्याच्यासाठी पण मी एक व्यवस्था केली आहे, ती पण याच्या आतमध्ये एक मॅग्नेट आहे, अं, ते मॅग्नेट गळ्यात लॉकेट घालतो आणि, अं, मग काय स्टेबल शूट होतं, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामुळे, हँड फ्री राहू शकतो माणूस. आणि आपला पहिला मुहूर्त नेहमीप्रमाणे या टोकावरूनच करतो आम्ही, रिकामी आली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हा बघा रिकामी आली, शंख शिंपले येतात त्याच्यामध्ये, काय ना काहीतरी येतं. मुहूर्ताची येते, घंटा पण वाजली.
पाण्याची लेवल जास्त आली आहे.
हा हा पाण्याची लेवल जास्त आहे, पण गढूळ आहे, त्याचा एक फायदा आहे ना. ओके, आता सागरकडून बरंच काही शिकतोय मी. गढूळ पाण्याला मोठे मासे येतात ना किनाऱ्याला.
मोठे मासे.
ओके,
मागे जाऊया पाठीमागे.
हा चला let's go.
लाटा कुठे बसतात ती बघा, तुला त्याच्यातून जायचंय.
हा ओके.
पडला बिडला असतं माझ्यावर जाऊ नाही, लक्षात ठेव.
अरे पण सागर खालून खडक दिसतो आज गढूळ पाण्यामुळे काय होतं माहितीये, खालचं काही दिसणार नाहीये.
ओके,
लाटांवर लक्ष ठेव. बघ.
हा
लाटांवर लक्ष ठेव.
बघा सेफ्टी टॉक महत्वाचा सेफ्टी आहे. बघा माझा पाय हलतोय, सागर स्थिर आहे, शूज मुळे तो स्थिर झालाय.
एवढ्या ह्याच्यातून जायचं आपल्याला. जाऊया हा?
ओके चल. हा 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 आज कसरतच आहे.
ये लवकर, लवकर ये, फास्ट ये.
येस, इशारा इशारा. मोठी लाट येते, मोठी लाट येते. थोडस धरायचं इकडे, ते पण सांगितलं सागरनी. लाट आली ना की असं ग्रीप करायचं. आणि मोठ्या लाटेत मी अडकलो. हा पाय काय खेचतायत बापरे. हा आलो आलो. मागची लाट मारते ना आणि त्याच्याबरोबर पुढून लाट आली की हा ही एक मोठी लाट आली. हा बापरे सागर नको.
लक्ष राहा, लक्ष राहा. आता लवकर ये, मागून परत रिटर्न येणार मग.
हा मागून ती रिटर्न येते ना आणि त्याच्यावर जर पुढून लाट आली तर एकदम धोकादायक. आता हलवलं मला पूर्ण ते लाटेने. जर हात धरला नसता ना तर नक्कीच पाण्याबरोबर खाली. हा सागर आज बेकार अनुभव आहे, भीती वाटते. हा. हा. आज काय खरं नाही आहे, आज भरपूर मोठी रिस्क आहे. पाण्यात हलतं दिसत नाही ना काय, त्याच्यामुळे काय होतं खडं काय समजत नाही आहे. खतरनाक मासेमारी. आणि त्याला एक सागरनी शब्द सांगितलाय, तर तुम्हाला शब्द सागरला विचारून सांगतो. तशा प्रकारची आज मासेमारी आहे, माझ्या लक्षात नाही राहिलं. हा भिजवा भिजवा. हा या पोचलो अखेर. सागर किती क्विक गेला बघा, मला जावत नाही तेवढं.
हा <laughs>
ही खतरनाक मासेमारी आहे, त्याच्यात जीव कधी पण जाऊ शकतो.
खतरनाक मासेमारी. हा रिस्क आहे, रिस्क आहे. हा लाटा बघा, लाटा खतरनाक. कॅमेऱ्यात लहान वाटत असेल पण एक्सपिरियन्स एवढा बेकार आहे ना आज, भयंकर बेकार एक्सपिरियन्स आहे. ही बघा, ही लाट आली आणि जी लाट परतते ना उलटी, ती एकदम बेकार असते. हा मस्त बसली झेंडी. आज रिपेअर केली पुन्हा एकदा तिला, बरीचशी फाटलेली होती. वाहते वाहते वाहते, वाहिली ना पाहिजे, रिकामी झाली. पाणी पूर्ण गडूळ आहे, पूर्ण गडूळ, घुसळलंय पूर्ण. हे बघा, हा हलायचं नाही, ज्या पोझिशनला आहे त्या पोझिशनला स्टेडी राहायचं. शक्यतो असा कुठला तरी आधार घ्यायचा दगडाचा. हे बघा इकडे धरलाय ना तर धरून ठेवायचं. चला आज किनाऱ्यावर राहतो, जास्त आत जात नाही, रिस्क आहे रिस्क. चला सागरने तिकडे घेतली रिस्क. किनाऱ्याला आहे म्हणून छोटे मिळाले, पण जर खोल गेलं ना खांडावच्या खांडाव आलंय. हा हा लाटाच लाटा. आणि वड्याची लाट, पहिली लाट वड्याची. तो आमचा मानकरी आहे, है ना, पहिला मान त्याचा आहे. आणि आपल्या गजबादेवीची कृपा बघ ना, कधी आपण रिकामी जात नाही.
होय होय
एका टायमात तरी आम्हाला मिळतं एवढं नक्कीच. मंदिर हा समाधान वाटलं, समाधान. आणि सागर आहे ना आता जरा माझ्यावर भर देतोय, त्याला समजलं असं तर महेश पण हळूच मासे खातो <laughs> आणि त्याच्यामुळे तो माझ्या माझ्या माशांची सोय करतोय.
होय होय, चला या पुढे पुढे या.
कसं आहे, कष्टकऱ्यांकडून मासे फुकट घेणं योग्य नाहीये. ते मेहनत करणार, ते रिस्क घेणार आणि आपण त्याच्याकडे मासे मागायचे. गावातले लोक देतात, बरेच लोक देतात, पण ते चांगलं नाही ना. मेहनतीचा मेहनतीच आहे सगळं. बघा रिस्क बघा, एखादा खडक जरी सरकला काय होईल, पाण्याच्या लाटेबरोबर खालचा जरी दगड एखादा हलला तरी रिस्क आहे. पण त्यांना अनुभव आहे, इतक्या वर्ष मासेमारी करणाऱ्या माणसाला भरपूर अनुभव असतात. आज भिजायचंय, कॅमेरा पण भिजणार, सगळंच काही. हा लाटा बघा, लाटा एकदम घुसळत घुसळत येत आहेत. काय आहे जाणवत आहे? एखादा तरी पिळवस यावा. एखादा पिळवस नाही आला, काळून राहिला चालेल. आज कोणाला सोडायचं नाहीये. सागर शेठ, काय शब्द काय वापरला तो मगाशी?
गाफील ठेवून आज फिशिंग केलेली आहे
माशांना वाटलं पण नाही आम्ही दोघं येणार इथे एवढ्या पाण्यामध्ये.
एवढ्या पाण्यामध्ये.
गाफील ठेवलं, गाफील गाफील मासेमारी म्हणजे त्यांना सुगावा द्यायचा नाही का आम्ही आलोच म्हणून. दरवेळेला शांतपणे होतो ना, त्यांना वाटतं आता हे सागर आणि महेश काय येणार नाहीत आज, आज मस्त पोहून घेऊया आज.
आणि आज पौर्णिमेचं उधाण आहे ना, तर माशांनी विचार केला बाबा हे येऊ एवढ्या पाण्यात येऊ शकत नाही.
हा मोठं उधाण आहे, मोठं उधाण. सागर, आता हे उधाण किती, हा हे उधाण किती दिवस राहतं अजून?
हा
हे उधाण जे आहे ना हे आता किती दिवस राहणार?
तीन दिवस
तीन दिवस ना? गढूळ समुद्र राहणार.
म्हणजे हे तीव्रता आहे ना ती लाटांची, ती तेवढी आजच्या एवढी राहणार.
ओके, हा हा चला पुढे जाऊया. आम्ही आलोय ना ते एखाद्या मोठ्या माशाच्या शोधात, कारण ह्या वेळेला सागरचा अंदाज असतो एखादा मोठा मासा मिळतो. बघूया आता तकदीर काय म्हणते आमचं ते, शेवटी तकदीर आहे ते.
हो फेकली फेकली फेकली. हो सागर सावकाश सावकाश. बघा एक जम्बो लाट येते, जम्बो लाट. सागर पाठी येतोय, पुरी घुसळत आली आहे ती बघा. ही उधाणाची लाट म्हणतात. महाभयंकर लाट आहे, महाभयंकर. सागर पळू का मागे? बापरे, पूर्ण फेसाळून गेलं सगळं. ती बघ अजून उठते तिकडे, उठते, मोठी लाट उठते अजून. नाही अजून तरी जाणं तिथे धोकादायकच आहे.
वाचतो म्हणतो मी.
हा
हे टाकलं तर दुरुस्त सगळं तोडून, त्याच्यामुळे पाठी जाता येत नाही, अडथळा होतोय.
हा जाता येत नाही, जायची वाट नाही ना, सुरक्षित राहिली ना. आता बघा काय हालत आहे बघा, त्याच्यात मासे नाहीत. उतरला का? ही बघा.
ए सागर सावकाश, सागर सावकाश. नेलं बघा कुठे सागरला. अशा लाटा येतात, अचानक येते ते. आता काय राहिलं असणार त्याच्यात? फेकून दिली शेंडीच, फेकून दिली.
एवढ्या लाटामध्ये मासे राहणार नाही, शेंडीमध्ये पडले तर.
हा
पाण्याला
सहज उठवली, सहज. लवकर, क्विक, फास्ट. दिली फेकून, दिली फेकून, फेकून दिली ना की उघडते आहे ना.
किती होते शेंडी म्हणजे आतले सगळे मासे निघतात.
हा, फेकल्यामुळे काय होतं, शेंडी पूर्ण पुन्हा विस्तार होतो त्याचा आणि मासे आलेले बाहेर पडतात.
आताची ऍक्शन नीट करतो.
हा,
स्लो मोशन करतो.
<laughs> स्लो मोशन मध्ये बघा, स्लो मोशन मध्ये. समुद्राने पण स्लो मोशन मध्ये फेकून दिली तिला. <laughs>
समुद्राने फास्ट मोशन मध्ये
फास्ट मोशन मध्ये फेकली, सॉरी. हा, हे बघा, हलवलं मला. हा,
थांबू शकत नाही अजिबात.
बापरे, किनाऱ्यापर्यंत एवढा प्रेशर आहे बघ ना सागर.
तेच म्हणतो म्हणून इकडून जाऊ, आपल्याला आता वरून जावं लागणार.
हा हा, आणि या दगडांचं आयुष्य पण संपत आलंय ना सागर, या दगडांचं आयुष्य पण संपत आलंय. हे बघ, क्रॅक्स गेले.
तरी त्या गाडीतील दगडांना तसं काय होत
हा, पण क्रॅक्स बघा किती पूर्णपणे क्रॅक गेले.
त्याच्या डिझाईन आहे तिथे.
हा, त्याच्यावर तर डिझाईन आहे, कासव झालाय, कासव त्याचा.
कासवाच्या पाठी असते तशी, कासवाच्या पाठी असते ना तशी डिझाईन झाली.
हा, पूर्ण कासव झालाय त्याचा.
आता थांबून काय उपयोग नाही.
ओके.
पाण्याचं प्रेशर वाढलाय तरी पागू शकतो आपण, पण तो मासा पण थांबणार नाही एवढ्या प्रेशर.
हा, मासा थांबत नाही. गाफील राहायचं सोडा माशाचं. मासा असाही आहे त्या लाटाबरोबर किनाऱ्याला येणार नाही, फेकला जाईल तो पण.
तो मरेल.
<laughs> आपटून मारणार.
लाट बघा.
हा हा, तिकडून तर आम्हाला जायला देत नाहीये, त्यामुळे चला पळूया.
लवकर ये, लवकर ये.
मोठी
वरती चढ, वरती चढ.
बघा कायला तरी इकडे धरून ठेवला नशीब.
ते बघ, नाही पाणी फुल झालं ना तर आतमध्ये जायचं, नाही तर उपयोग नाही.
हा, पुरं भिजवलं.
वाहून जाशील कॅमेरा बरोबर.
हा हा.